परंतु ती मागणी आपलं सरकार आल्यानंतर मला वाटतं गेल्या महिन्यामध्ये आपण सततच्या पावसामुळे होणारं नुकसान नैसर्गिक आपत्तीमध्ये धरण्याचा निर्णय घेतला आणि त्याला 1500 कोटी रुपयाची तरतूद देखील करून टाकली. हे आपल्या सरकारचं काम आहे, हे आपल्या सरकारचं काम आहे. विम्यामध्ये अनेक लोक म्हणायचे विम्याचे पैसे मिळत नाहीत, म्हणून आम्ही निर्णय घेतला शेतकऱ्याला विम्याचे पैसे भरावे लागू नये म्हणून 1 रुपयामध्ये पीक विमा योजना देण्याचा निर्णय या तुमच्या सरकारने घेतला. आदरणीय प्रधानमंत्री महोदयांची 6,000 रुपयाची शेतकरी सन्मान योजना होती. 6,000 रुपयामध्ये तुमच्या म्हणजे आपल्या सरकारने आणखी 6,000 रुपये त्याच्यामध्ये टाकले आणि नमो शेतकरी सन्मान योजना 12,000 रुपयाची सुरू केली. आता 12,000 रुपये वर्षाला मिळणार. आकांक्षी दुष्काळग्रस्त जिल्हे आहेत त्यांना देखील अधिकचे पैसे आपण देणार. हे सरकार आहे, हे सर्वसामान्यांचं सरकार आहे, हे सर्वसामान्यांचा विचार करणारं सरकार आहे. मला आठवत आहे, मी आणि देवेंद्र फडणवीस दोघंच पहिले मंत्रिमंडळामध्ये शपथ घेतलेले होतो. आज 35-40 कॅबिनेट झाले असतील. मी छाती ठोकपणे सांगू इच्छितो, सगळ्या कॅबिनेटचा वृत्तांत आपण वाचा. सगळ्या कॅबिनेटमध्ये या राज्यातल्या सर्वसामान्य जनतेच्या हिताचेच निर्णय आम्ही घेतले. आमच्या कुणाच्याही वैयक्तिक लाभाचा निर्णय त्यामध्ये आपल्याला दिसणार नाही. हे सरकारचं काम आहे, हे सरकारचं काम आहे. आमचा अजेंडा एकच आहे, या राज्यातला सर्वसामान्य माणूस सुखी झाला पाहिजे, त्याच्या जीवनामध्ये बदल घडला पाहिजे, त्याच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आले पाहिजे. हेच तर सरकारचं काम असतं. नाही तर सरकार कशासाठी, सरकार कुणासाठी? मग सरकार येतात, सरकार जातात, सरकार बदलतात, परंतु जे सरकार लोकांसाठी काम करतं तेच सरकार कायम लोकांच्या आठवणीमध्ये चिरंतर राहतं. हा आजपर्यंतचा इतिहास आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, आज आम्ही घेतलेले निर्णय त्याचं वाचन मी करणार नाही, परंतु घेतले ते धाडसी निर्णय घेतले आम्ही, घेतले ते धाडसी निर्णय घेतले. मग पेट्रोल डिझेलचा निर्णय असेल, त्याचबरोबर पर्यटनाचा निर्णय असेल, ई फायलिंगचा निर्णय असेल, सगळे निर्णय असतील. आम्ही 75,000 लोकांना नोकऱ्या देण्याचा ऐतिहासिक निर्णय घेतला. शासकीय त्याच्या नियुक्त्यांचं वाटप सुरू केलं. आम्ही कॅबिनेट संपल्यावर त्यांना बोलवतो, नियुक्ती हाता पत्र त्यांच्या हातात देतो. आतापर्यंत कधी घडलं होतं असं? त्याचबरोबर अधिकृत जी पदं होती आरक्षणामध्ये 3,500 पदं थांबली होती, त्याचा निर्णय देखील घेण्याचं धाडस आपण केलं, त्याच्या देखील नियुक्त्यांचं वाटप केलं. त्याचबरोबर मंगल प्रभात लोढा यांचा स्किल डेव्हलपमेंट खातं आहे, विविध कंपन्या आजही इकडे कंपन्यांचे स्टॉल आहेत, विविध कंपन्यांना आम्ही बोलवतो आणि त्यांना सांगतो आमच्या तरुणांना काम द्या, त्यांच्या हाताला काम द्या. आणि जवळपास त्याच्यात देखील 1.5-2 लाखापेक्षा जास्तीच्या तरुणांना रोजगार देण्याचं काम आपण केलंय. MSME केंद्र सरकार राणे साहेबांचा विभाग आहे, त्याच्यात देखील खूप मोठ्या प्रमाणावर योजना आहेत. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे सांगायचे, नोकरी मागण्यापेक्षा नोकरी देणारे हात तयार करा. ते देखील हे सरकार काम करतंय, स्वतःच्या पायावर उभं करण्याचं काम हे राज्य सरकार नक्की करेल, करेल, करेल म्हणजे करेल. शेवटी 11 महिन्यामध्ये जे आम्ही निर्णय घेतले हे निर्णय आपल्या समोर आहेत, हे निर्णय आपल्या समोर आहेत. आणि खऱ्या अर्थाने जर आपण पाहिलं तर या राज्यामध्ये शासन आपल्या घरी ही योजना सुरू झाल्यानंतर अनेक लोक याला विरोध करत होते, म्हणत होते हे जाहिरातबाजी आहे, ॲडव्हर्टाइजमेंट आहे. तुम्ही मला सांगा, सकाळी तुम्ही आलेला आहात, हा जर कार्यक्रम तुमच्या दृष्टीने महत्त्वाचा नसता तर शेवटच्या टोकाचा माणूस तरी थांबला असता का बरं? मला सांगा. जे लोक याला विरोध करत होते, जे लोक आता विरोधी पक्षातले टीका करत होते, तेच आता शासन आपल्या दारीचे बोर्ड लावू लागलेले आहेत.
हेच आपलं यश आहे, हाच आपला विजय आहे. कारण ही योजना सर्वसामान्यांसाठी आहे, सर्वसामान्यांच्या हितासाठी आहे. आणि म्हणूनच आज आपण जर पाहिलं तर ही पूर्णपणे सरकारी काम आणि 6 महिने थांब ही संकल्पना आम्हाला मोडीत काढायची आहे. आमच्या या सरकारच्या याच्यामध्ये यादीमध्ये हेलपाटे हे नाव आम्हाला काढून टाकायचं आहे. आणि म्हणून तर शासन आपल्या दारी. हे जेवढे आपण इकडे आलेले आहात, आपले जे कार्यकर्ते आहेत, आम्ही दारी घेऊन आलोय. आता तुम्ही लोकांच्या घरी ही योजना पोचवण्याचं काम करा. तुम्हाला लोक डोक्यावर उचलून घेतल्याशिवाय राहणार नाहीत, हा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो. आणि म्हणून तुम्हाला या चॅनलवाले इकडे आहेत, त्यांनाही माझी विनंती आहे की या ह्युमन इंटरेस्ट स्टोरीमुळे तुमच्या चॅनलला देखील TRP वाढेल. कारण शेवटी हा कन्स्ट्रक्टिव्ह काम आहे, हे लोकांच्या हिताचं काम आहे, लोकांच्या फायद्याचा निर्णय आहे. आणि म्हणून तो तुम्ही दाखवला तर नक्की लोकांनाही सकारात्मक बातम्या बघितल्याचा आनंद होईल आणि त्याचं फलित आपल्या पदरात पडल्याशिवाय राहणार नाही.
नांदेड़ शहर में पहली बार कम कीमत में अच्छे डिजाइनर और कम रेंज के बेहतरीन ड्रेसेस का खजाना queens designer and emporium, Baba petrol pump के करीब, बरकत कॉम्प्लेक्स रोड, नांदेड़। यहाँ पर गरारा, लांचा, फ्रॉक, शरारा, स्पेशल सूट, गाउन वगैरह नए रेंज के कपड़े मौजूद है। यहाँ पर बड़े शहरों से हैदराबाद, मुंबई, कोलकाता, सूरत, लखनऊ से चुनिंदा फैशनेबल कपड़े एक ही छत के नीचे दस्तयाब है। एक बार ज़रूर तशरीफ़ लाए। प्रोपराइटर मोहम्मद आमिर। नांदेड़ शहर का भरोसामंद किड्स मॉल, ब्रांडेड कलेक्शन में अलग अलग डिजाइनर के खूबसूरत कपड़े निहायत ही वाजबी दाम पर दस्तयाब है। इस मॉल की खासियत, जिसमें 4 साल के बच्चों से लेकर 14 साल की उम्र तक के बच्चों के लिए खूबसूरत डिजाइनिंग के कपड़े दस्तयाब है। हमारे यहाँ टी शर्ट, जीन्स, फ्रॉक, सदरी, पठानी के अलावा तमाम किट्स निहायत ही कम कीमत पर फ़रोख्त किए जाते हैं। एक बार ज़रूर तशरीफ़ लाए। हमारा पता इकरा उर्दू स्कूल, देगलू नाका रोड, नांदेड़।